मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे किवळ या मैदानामध्ये. किवळ मैदानात कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत, तसंच कोणकोणते पैर आहेत ते पाहूया. पहिल्या व्हिडिओ जी बैल दिसली नाहीत ती या व्हिडिओत आपण दाखवणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. वासरू आले, कुठलाही वासरू बघूया. तुमचं वासरू आहे होय? माहितीच आहे होय? आज कोणाचं का नियोजन केले ते? पाहिलवानाच नाही, तुम्हाला नाही माहित. तुम्ही नुसतं संघ आलाय, ते पण पाहिलवानी दिसते ती. पुस्तक खेळून आले ती होय. काल माझी गाडी फाडावाला. काय वासराचं नाव आहे?
वासराचं नाव का नाही.
का नाव आहे? कुठल्या गावचं आहे?
पाली.
पालीचं आहे होय? आज कोणावर पायरा आहे त्याचा?
आज पहिला आपला वाघेरीचा महाराज.
वाघेरीचा महाराज सोबत आहे होय? चल मित्रांनो, ही पण बैल दाखल झाली होती. काय नाव आहे बैलांचं?
रायफल.
रायफल. आणि ह्याचं?
तोच रायफल.
आणि ते पलीकडचं?
काय?
त्याचं काय नाव आहे? पावऱ्या. कुठल्या गावचा पावऱ्या आहे?
राजू.
होय. त्यांचं नियोजन कसं केलं?
हो, आहे बाबा 300.
होय, बाबा 300.
बसला.
कुठं आलाय? कुठली बैल आणली? होय, हे दोन होय. काय नाव त्याचं पांढऱ्याच? बच्चन. आणि त्या काय याचं? रॉयल एक्स. हीच गाडी पाहणार आहे होय? होय. कुशेगावचे बापू हिंदकेसरी रावण आहे त्यांची. त्यांचा पक्ष आपण मैदानात दाखल झालाय. बापू, आज कोणाचं नियोजन केलं हो पक्षाचं?
पक्ष नियोजन प्रत्येक आट्याला वेगवेगळं असतं नवीन.
आज कोणाचं केलं?
संभाजीनगरचा सुंदर.
संभाजीनगरचा सुंदर. आज हे नवीन नियोजन केले तुम्ही ना?
डबल नियोजनच नाही कधी आतापर्यंत.
सगळं नवीन.
सगळं प्रत्येक आट्याला नवीन.
होय. बापू, पण पक्षा कुठल्या बैलाच नाही टाका.
पळतोय.
पळ कमी नाही हा?
नाही का, चांगला.
आहे ना. मित्रांनो, 787 पक्षा पण मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार. आज पक्षाचं नियोजन कोणाबरोबर केलं? पायऱ्याचं माहित नाही होय?
या इकडे या.
कोणाबरोबर केलं?
बादल आहे अंबरनाथ.
हा, अंबरनाथचा बादल आहे का? मित्रांनो, रावण पण कुठल्या मैदानात दाखल झालेला आहे. आज रावणचा कोणाबरोबर पायरा केला आज?
आज वाघेरीचा बादल आहे.
वाघरीच्या बादल सोबत आहे. आज सगळे बैल आहेत मोठी गाव. मित्रांनो, भारत पण मैदानात दाखल झालाय. आज पायरा कोणासोबत आहे त्याचा बघूया. उतरवायचं चाललंय. आणि त्याचं नाव शिवा ना? शिवा पण मैदानात दाखल झाला. मागल्या वर्षीचा 2 नंबरचा मानकरी आहे भारत. भारत किवळ मैदानात दाखल झालाय. आज LP सोबत नियोजन आहे. आपण आज LP सोबत नियोजन आहे ना?
मित्रांनो, विठ्ठल नाना आणि सरांचा सुंदर आणि सर्जा पण मैदानात दाखल झाले. आज घरचा साज दाखल झालाय. नाना बसले तिकडे. नाना नमस्कार.
नमस्कार.
सावली धरून बसला इकडं आहे ना?
सावली धरून. हो.
आज नियोजन कसं केलंय बैलांचं?
सर.
सरांनी केलंय होय?
तिकडेच नियोजन आता आपल्याकडे नसतं काय, आपल्याकडे नुसतं जा घेऊन म्हणले की त्या मैदानाला घेऊन जाणे.
होय, सगळं नियोजन सर बघते की ना?
हो.
चांगले. आज मैदान चांगलं आहे का हो?
मैदान चांगलं.
मुश्रीफ ड्रायव्हर आज कुठल्या गाडी बसणार?
आज गाडी आहे बादल.
बादलच्या गाडी बसणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोडगावचा सरदार पण मैदान दाखल झाला. सरदार मागल्या वर्षी तर फायनलला राहिलेला ना? 2 नंबर केलेला. मागल्या वर्षीचा 2 नंबरचा मानकरी आहे सरदार. मागल्या वर्षी कोणावर पाहिला होता? पालवे साहेबाच्या नाद्यावर. चांगलं नियोजन आज पण केलं असेल काय ना? राहुल दादांचा मथुर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज लखन सोबत नियोजन आहे त्याचं. शुभम दादा पण आहे. शुभम दादा नमस्कार. आज दादा येणार आहेत ना राहुल दादा?
हो दादा आले, येतील एक 10 मिनिटामध्ये पोहोचतील.
होय, आज लय दिवसात दादा इकडे आहेत.
लय लय दिवसात.
आज सगळी दादांची वाडा लागते ती आहे का नाही? कारण भरपूर दिवस झाले दादा इकडे आला नाही. शुभम दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आम्ही डोरलेवाडी बारामतीतून आलोय.
काय माहिलच ना?
बैलाचं नाव लोणावळा एक्सप्रेस हरण्या.
होय, कोणा बरं पायरा?
लोणावळ्यातला बैल आहे आपल्याकडे आलाय. तिथं केवळचा बाजी म्हणून आहे त्याच्यावर.
बर. मित्रांनो, गौतम महेश मॅगी पण आलेले मैदानामध्ये. आज मॅगीचा पायरा कोणासोबत आहे? कुठून आलाय? दररोज. काय नाव आहे त्याचं? सरपंच 1001 होय. कुणा बरं पायरा आहे? किवळच्या बाहुल्या.
नाही.
मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
नमस्ते.
आबा नाही ते आले?
नाही, आबा बाहेर गेले जरा.
बाहेर गेले ते. आज पायरा कोणाबरोबर केल्या हो?
आज कनेरखेडच्या मानपूर.
माणिक बरं आहे ना? चांगला पायरा आहे. आज सगळी नामांकित बैल आले.
हो, सगळे मैदान चांगलं आहे ना, पळायला पण चांगलं आहे आणि बक्षीस जास्त आहे मैदान आणि
एक पण हो हो, मला वाटतंय ह्या पावसाळ्याच्या आधीच पहिलं मोठं बक्षीस आहे ना?
मोठं बक्षीस आहे. हा,
आणि शेवटचं म्हणजे मैदान असेल मोठं.
नाही, पावसाळ्यात होतच मैदान, पण एवढं रकमेत होईल का नाही.
हा, जास्त रकमेच. मित्रांनो, भोपरचा राणा पण मैदानात दाखल झालाय. या बैलानं भरपूर नाव केले. या बैलाचे भरपूर मैदान आणि बिनजोड मोठमोठ्या झाले. प्रसिद्ध बैल आहे राणा. घरणिकेचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज राजाचं नियोजन कुणासोबत केले? आज कुणासोबत नियोजन आहे? नाही माहित.
कधी आला?
आता आलाय का?
हो, आता
होय. हा, बाबू शेटनी केलं असेल नियोजन आहे ना?
केलंय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचं सुंदर पण मैदानात दाखल झालेलं आहे.
ड्रायव्हर नमस्कार. आता आला काय? होय. आज कोणा संग नियोजन केलं हो?
बाकासूर बरं.
आज बक्कासूर संघ आहे होय. आज ही गाडी लय पळती गाव, दोन्ही पण एका मापाची बैल आहेत. पळावलेली का नाही? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे, किवळ मैदानात, आणि वजीर पण दाखल झालेला आहे. तात्या नमस्कार.
नमस्ते.
तात्या, आज पायराचं नियोजन कोणासोबत केले हो?
पळताना दिसेल की भाऊ.
होय, अजून यातल्या नियोजन धडग. पहिलं नियोजन असं असायचं पहिले, डायरेक्ट पायताना दिसायचे.
हो, तसंच पळता पळता बघायचं.
चालतंय, शुभेच्छा तात्या तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, दैवत शेठ यांचा फजीरराव पण मैदानात दाखल झालेला आहे. शेठ नमस्कार. आज कुणावर पायरा केलाय हो? फाजीलरावचा? फाजीलरावचा पायरा
पहिला केलता वाईचा पक्षा.
कुठला आहे?
वाईचा पक्षा.
वायकरांचा पक्ष आहे का?
पण त्या बैलाच्या पायाला वाज लागले, त्यामुळे ते अचानक कॅन्सल झाले.
होय.
दोघं आले.
बरं, राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कोणावर नियोजन केले त्याचं?
आज निंबाळकर सरांचा सर्जे.
सरजा बरं आहे. ती गाडी आधी नाही ना कधी पाहायला?
तांब्याच्या मैदानात पडलेली, सीमेला मार खाल्लेला.
हा. होय, मग आज परत नियोजन केलं.
हो, आज परत
शेठ नमस्कार.
नमस्कार.
हरण्याला आणलाय आज.
हो,
आज वादळावर नियोजन केलं.
वादलच्या जोडीला नियोजन आहे.
ही गाडी आधी पण पाहिली ना?
गाडी आधी पण पळाली आणि हमेशा ती गुलालातच आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं त्याचं
होय, म्हणजे ही गाडी एकत्र आली की तुम्हाला राहतेच.
गुलाल 100%.
म्हणजे बैल जुळते बरोबर, त्याचा वेळ होतो हे का ना?
चांगलं, चांगल्यापैकी
आज मैदान चांगलं आहे ना शेठ?
चांगलं, एक नंबर मस्त मैदान.
कारण आज मला वाटतं नामांकित सगळे बैल मैदान आहेत.
सर्व आहेत आणि मुंबईवरून पण काही भरपूर बैल आलेले.
आहे ना? मित्रांनो, मानजरचं वादळ पण मैदानात दाखल झालेलं आहे. त्या बैलानं मुंबईत पण भरपूर मोठ्या शर्यती केल्या त्या. शेठ नमस्कार. आज कोणाबरोबर वादळाचं नियोजन केले?
साई प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या.
हरण्यासोबत केले का? चांगलं नियोजन केले आज ना? है ना? ती गाडी आधी पाहिलेली?
हो, अपराजित गाडी आहे बिनजोडला पण आणि गटाला.
होय होय.
खेळ शिवा चिवले.
काय पाहिलंच नाव आणि त्याचं ही गाडी पाहिणार आहे का?
शिवा. टिटवी.
काय नाव वासराचं? होय, वासराचं नाव काय? हा, हे रायफल का पांढरी?
रायफल. कल्याणची नाही.
आणि ह्याचं काय नाव?
हा राजा.
राजा. हीच गाडी पाहणार आहे?
नाही, दुसरी गाडी बनणार.
दुसरी पाहणार आहे. ते पाहिजे ती.
हो.
होय. वासराचं सुरील का म्हणणार आहे? आज कोणाबरोबर पाहणार आहे?
निगडीचं सोनं आहे. तर पाटकरकरांचा पतंग पण मैदानात दाखल झालेला आहे. पाटकरचा पतंग आज कोणासंग पायरा आहे पतंगचा? फिक्स नाही हा? होय, कैची बरं पाहणार आहे.
वजिरे.
वजीर आहे. मित्रांनो, पेठ काय म्हणून यांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे, छोटा राजा. आज कोणासंग नियोजन केलं?
नियोजन झाले चांगलं. नानाच नियोजन केलं स्वतः मालकाने आज, त्यामुळे काय सांगितलेलं नाही पाहिजे.
होय, नाही होय सांगितलं.
गाडी पळणार आहे चांगली पहिला असं.
होय, आज सगळी बैल आले ते नामांकित.
हो.
मैदान मोठा एकदम.
हो.
फाट्या पण खटायच्या ना मग.
चांगलं पाय उराळी जरा फाटे आहे, पण चांगले बळ पाया दुगे आहे. पेडगाव सारखी चढाले फाटे.
सेम पेडगाव गत सिस्टीम.
सेम.
बघा डोंगर कसा आहे.
सगळे सिस्टीम चांगले.